नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहे, सगळ्यांना माहिती आहे साडेबारा वाजलेले आहेत. काल जिथे आपला ब्लॉग एंड झालेला आहे तिथून आपला दुसरा ब्लॉग चालू होतोय. चला आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आपल्याला आता जेवण वेळेला लागायचं आहे. गुड्डूची आंघोळ झालेली आहे. आंघोळ करून येऊन तो अभ्यासाला बसलाय. गुड्ड्या इकडे बघ, पोरगा माझा अभ्यासाला बसलेला आहे. वा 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 वा, आंघोळ करून फ्रेश विश होऊन अभ्यासाला बसलेला आहे. किती आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. गुड्डू असंच रोज अभ्यास करत जा जा जा, मोठा हो, अभ्यास कर. चलो आपण आपल्या जेवणाला लागूया. तर त्याचा अभ्यास चालू ठेवेल. मग दीदी आल्यावरती मग पुन्हा आंघोळ वगैरे त्यांना त्यात वेळ होईल. कपड्यांनाच थोडा लेट होणार आहे, कारण दीदीची आंघोळ झाल्याशिवाय कपडे धुता येणार नाही आहेत. चलो पाणी पिते थोडंसं आणि मग जेवणाला लागते. आता मगाशी माझा प्लॅन होता, मी भुर्जी करते, कारण वरण आहे, वरण भात आणि भुर्जी करते. पण अचानकच समजलं आहे का आपल्या इथे जेवायला मा पाहुणे येतात आहेत. पाहुणे म्हणजे कोण, का जावईच आहे, जावई आहेत आणि नंदेचा मुलगा, दोघं जण पत्रिका वाटायला येतात आहेत. त्यांना मी ऑलरेडी सांगितलेलं होतं का चोवीस तारखेला आमच्याकडे तुम्ही म्हणजे संडेला, नेक्स्ट संडेला जेवायला यायचं. त्या आधी गेल्या संडेला ते आलेले होते इथे आपल्याला आईंकडे, आईंना बघायला. तेव्हाच मी त्यांना जेवायला थोडे आग्रह करत होती, पण ते काही थांबले नव्हते. मग त्यांना मी सांगितलेलं की तुम्ही नेक्स्ट संडेला नक्की जेवायला या. तर त्यांनी नेक्स्ट संडेला नेमकी पत्रिका निवडायचा चा वाटायचा चा हे घेतला. आता ते पत्रिका वा द्यायला येतच होते लग्नाची, ते म्हणजे आता जेवूनच जा. त्याच्यासाठी पटकन जेवण करायला घेतलेलं आहे मी आता. तर मी आता गुड्डू चिकन आणायला पाठवलं आहे. गुड्डू गेला चिकन आणायला आणि ते छान वाटण काढते. आता वाटण काढून रेडी करते, मला लगेच चिकन होईल. आणि एका साईडला भात. चला पटकन वाटण करून घेऊया छान छान. काय ऐकतो? चला बऱ्याच दिवसांनी कामावरती चला, हार बीर जरा हे करूया. कसं वाटते
काय?
जातात
सँडी बायका सँडी बायका झाड का पेरू.
सँडी बाईक गोड.
जबरदस्त आहे तो बोर्ड. पकड, मोठा करले.
मला एका खांद्यात नाही जमत.
अरे पकड फक्त बोलले.
चार पेरू खाल्ले मी एका दिवसात, चार.
खूप फक्त का मग.
खाली जायचं म्हटलं का हिच्या अंगात वारा येतो, कशाने काय माहिती नाही. आता कशी हॅ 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 शांत होईल.
ये. माझं स्वेटर पडेल.
ते बघ, ते पकडते स्वीटी. शांत बस, मग खाली नाही देणार. हे घे, धर. हा.
अगं तिला खाली यायचं दरवाजा खोला सांगते तुला ती. ती दरवाजा खोला सांगते तुला.
मी नाही खोलणार, जा.
गुंड्या माझ्या मम्माच्या गुंड्या आहे ग तो, गुंड्या आहे तो. क्या गुंडे बनेगा तू, क्या गुंडा बनेगा?
मला धक्का का दिला? मला धक्का का दिला? मला
ती बोलते पप्पा नाही तर तुमची जास्त पावर वाढले, अशी ती बोलते. तुम्ही मला खाली घेऊन जायला मागत नाही ती बघ. हां,
जांभळ्या दिली तिने.
दुपारी तुम्हाला सांगितलं सगळ्यांना का येणार होते सगळं पा पत्रिका द्यायला येणार होते. पत्रिका आपल्याला आलेली आहे, लग्नाचं आमंत्रण आलेलं आहे. लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये. आता बघू त्याची तयारी वगैरे आपल्याला करायची करायला लागेल. पुढच्या महिन्यात लग्न आहे तर त्याच्यामुळे त्याची पत्रिका देण्यासाठी आलेले होते. त्यांचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग मी थोडंसं जे मी पण जेवली. मला जेवायला पण आज उशीर झाला, साडेचार वाजलेले ते जेवायलाच. त्यानंतर सगळं प आवरून वगैरे यांचा डबा वगैरे भरून ह्यांना कामावर सोडायला गेली. तिथून संध्याकाळी सगळं पसारा वगैरे आवरेपर्यंत खूप उशीर झालेला होता. त्यामुळे मला सकाळपासून दुपारपासून तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट करता म्हणजे बो हे करता आलं नाही, शूट करता आलं नाही काहीच मला. आत्ता जस्ट मी जेवलीच नाही आहे, खरं म्हणजे बाबा भूक नाही आहे, कारण उशिरा जेवली ना, साडेचार पावणे पाचला मी जेवली. त्यानंतर मी काहीच नाही खाल्लं. त्यानंतर मग मी डायरेक्ट पाणी पिऊन पिऊन आणि सगळं पोट गच्च आलं, भरलं आहे, त्यामुळे भूक नाही आहे. दीदी कुठे जेवलेली आहे, त्यांची भांडी वगैरे माझी सगळी झालेली आहे, किचनचं ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. असो, आणि आता आपल्याला सरळ झोपायला जायचं आहे, खूप थकले. सकाळी जी मी उठते ना, सकाळी सात वाजता, सात वाजता माझी जाग उठते मी, ती डायरेक्ट मला रात्रीच झोपायला मिळते. दुपारी अधीमधी मला अंग टाकायला मिळत नाही, दुपारी झोपायला अधीमधी मला मिळत नाही, वेळच मिळत नाही. कधी वेळ निघून जातो ना समजतच नाही, कसा आणि कुठे वेळ निघून जातो तो. जे सकाळी मी सात वाजता अंग टाक जो उठेल ना मी, तिथून डायरेक्ट रात्री अंग टाकायला मिळेल, अधीमधी नाही मिळत. तर मी आत्ता असं वाटतं कधी जाऊन बेडवरती अंग टाकते असं होतं. चला झाडू वगैरे मारायचं, मच्छरची अगरबत्ती लावते, मग झाडू मारते आणि मग उद्या सकाळी डबालाची तयारी करायची. कुठला विचारते आणि कसं काय डबा नेणार ते बघायला लागेल. तुम्हाला या खिडकीच्या शेजारून समजेल किती दिसते का मला माहिती नाही बघा, किती थंडी आहे आमच्या इथे. अक्षरशः काच आतून बाहेरून पूर्ण शेद आलाय, म्हणजे किती थंडी वाजते याचा अर्थ. हे बघा किती थंडी आहे, अक्षरशः खिडकीला शेद मारायला लागलेत, एवढी थंडी आहे.
लाईटीच्यामुळे काय दिसत नाही आहे तुम्हाला, पण दिस कितपत दिसतंय मला माहिती नाही. बघा शेद मारला सगळा आतून. जब्बर थंडी आहे, जब्बर थंडी आहे. विंडो तर ओपनच करू शकत नाही सकाळी. जर असं ऊन आलं हलकं हलकं असं तर विंडो ओपन करते, नाही तर विंडोज ओपन करत नाही, विंडोज ओपन करत नाही. चला इथे मी भाजी करायला घेतले, दाखवते. इथे वांगे बटाट्याची भाजी बाबांना करायला घेतले. ही इडलीची चटणी आहे, हे वांगं बटाट्याचं वाटण आहे आणि ही गुड्डूसाठी करायला घेतले इडली. हे वांग बटाटा फोडणीला तर मी टाक टाकायला टाकत होती. तर मी कांदे आहेत ना हे थोडेसे मला ओलसर वाटलेले म्हणून मी बाहेर एका टपामध्ये ठेवलेले होते कांदे उन्हामध्ये, जसं थोडंसं ऊन येईल तर ते हे होतील, नॉर्मल सुकून होतील असं करण्यासाठी ठेवलेले होते. पण ते जेव्हा कांदे आणायला गेले ते समजलं खिडकीला अक्षरशः शेद मारला, म्हणजे ओलं झाले खिडकी, म्हणजे एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे. सुट्टीला दोन मिनटं आधी गुड्डू खाली घेऊन गेलेला, बोलतो मम्मी खूप थंडी आहे, तोंडात अक्षरशः धूर येतोय, एवढं थंड लागते खाली. म्हणजे विचार का आमच्याकडे किती थंडी सुरू झाली आहे. चला मी भाजी टाकायला घेते पटकन, बाबा येतील. इडली पण इडली झालेली आहे, भाजी आणि चपाती बाकी आहे. चलो सकाळच्या मला एवढी घाई होती ना, आणि त्यात वेगवेगळे डबे असतात तर अजूनच. चल डबे तर झाले, पिशवी बघते आणि मग पिशवीत टाकून घेऊन जायला. चला घेतले पिशवी, आता लगेच ड्रेस घालते आणि गुड्डूला सोडून येते. त्याची पण तयारी झाली. गुड्डू डबा टाक, मी ड्रेस घालते. घरात हिला उडुडी भरते. मी बाहेर आहे, बाहेर गेली हिला तरतर येते.
तरतरी येते हिला.
भटके
ती बघ
स्वीटी
सिटी, हे बघ धर सिटी फॅच, हे बघ फॅच.
घरात बसली की हिला थंडी वाजते, तर थरथर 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 करत राहते. स्वीटी मांजर, ती मांजर इकडे इकडे इब समोर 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 दाखवा दाखवा, तिकडे नाही, हा इकडे, हा समोर समोर,
ती बघ मांजर, तिला नाही दिसणार. त्या साईडला मांजर आहे बघ. हा चढ ना. तिला चढता नाही येत.
अहो दाखवा तिला.
अगं ती भिंत मोठी आहे, तिला चढता नाही येणार.
येतं येतं येतं,
ह्या भिंत गेली गेली. तुला बघा बघायला ती मांजर तिकडे.
तिथेच आहे तिथेच आहे,
ती बघ तिकडे. हा भोका येतो बसलाय बघ त्याची, तो बघ बसलाय तिकडे.
हा तिथेच तिथेच. त्याची पण एवढी डेअरिंग,
तो बघा,
त्याची पण एवढी डेअरिंग.
तो बघ चालला घरी त्याच्या, डॉलर येतो.
तो चालला. तू घरात नको येऊ, तू भटकत राहा.
हम्म.
भटकी जमात. आता घरात येऊन लगेच थरथर येईल, जशी काही खूप
ठीक आहे, घे
तोंडात ऑलरेडी रगड आहे तिच्या. नाक बघ कसं काय हे झालंय.
दगड, ठीक आहे, बी घे.
किती मोठी दगड आहे बघ.
दगडच घेईल तो. कांदा कोणाचा आहे?
काय माहिती.
गाडी घालवली आणि आता बसतेच खाली जाऊन बेंचवर.
खेळू खेळ तू स्वीट. दगड कुठे?
कुठे दगड?
दगड गायब झाला बघ.
स्वीटी, दगड दगड दगड, ए दगड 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 दगड.
वास कसला येतोय तुला? येतोय कोबीचा. अरे ठीक आहे, ठेवायची जागा आहे का?
दिवस स्टँडवर ठेवलं बाप्पाने ज्याशी ठेवलेला ना, तर तिने पण तिथेच ठेवलं. ती बघ जवळ आणून ठेवला. घे म्हणजे.
फेका तुम्ही. एवढा मोठा दगड उडवायला बघते ती.
तीन वाजले आणि मला आता सुस्त यायला लागली.
अगं पप्पा येतील ना वरती.
मला झोप यायला लागली आता.
मला पण.
दीदी माझी जागा आहे, दीदी माझी जागा आहे दीदी.
जा तुझ्या त्या सोफ्यावर झोप जा.
आईने सांगितलं मला इथे झोपायला. उठ चल.
मग आईच्या नातीने सांगितलं तुझ्या तिकडे झोपायला.
शट अप. ए उठ ग, मला आले झोपायला येतात. चल उठ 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 उठ.
माझे पाठ दाब.
माझीच जा पाय, उठ.
दे दाबते चल.
काय नको, नाही मला नाही आवडत पाय कोणी दाबलेले. हे आणजा ब्लँकेट आणजा. माझे पाय आणि कंबर दुखते भरपूर, जब्बर पाय आणि कंबर दुखते.
सगळं काम मीच करायचं.
याच्यावरून समजते आमच्याकडे किती थंडी आहे, किती थंडी असेल आमच्याकडे, हे फक्त या माणसामुळेच समजते.
थंडी गरमी, थंडी गरमी.
गुंडाळामुळे आमच्या नाकच दिसतोय तो पण खरकट.
नाकात दिसतोय तिचा फक्त.
खेळत होती ना ती.
दगडीने खेळत होते बघ ना, डोळा तर दिसत पण नाही.
कशी बघते बघती गोदडी घालून. स्वीटी
म्याव म्याव.
आम्हाला तुम्हाला समजायचं आमच्याकडे थंडी किती आहे ना स्वीटी. बाबा किती डिग्री
किती डिग्री सेल्सिअस आहे बघू आपण.
तेवीस बावीस आहे, बावीस सांगते मी, बावीस आहे, मी चेक केलंय मगाशी.
चेक कर, चेक कर बघ गुड्डू.
सकाळी सहा वाजता अठरा,
वीस.
वीस डिग्री सेल्सिअस आहे.
सकाळी सहा वाजता सतरा डिग्री सेल्सिअस होणार आहे.
सतरा.
हम्म.
कुठं स्वेटर घालून जाऊ
सकाळी सहा वाजता, पाच वाजता.
सहा वाजता कोण जाणार आहे एवढं सकाळी?
तू जेव्हा जाशील सात वाजता तेव्हा सोळा डिग्री, तू जेव्हा
आपण ना तो आठ वाजता.
सात वाजता कोण जाणार?
साठ नाही नाही आम्ही आठ वाजता.
आठ वाजता जातोस तेव्हा सतरा डिग्री आहे.
गुड्डू सतरा डिग्री आहे गुड्डू, थंडी असते, आपण स्वेटर घालून जाऊ.
मग काय काय नाही काय नाही रोजचं आहे ते.
हो हो नाही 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 बाबा, ब्लँकेट बघा किती काढल्यात बाहेर, थंडी वाजते तर.
काल कालची डेट कुठे? मी ते एकच घेतो.
अगो बाई एकच, ती पण एकच आहे, ती एक पण दहाच्या बरोबर आहेत.
हा मग ती एकच
एक आहे ती पण दहाच्या
काय नाही.
उद्या मी घेणार आहे ती.
बरोबरीने.
नाही.
तुझी नाही आहे ती, तुझी नाहीच आहे ती.
नाही. नाही.
माझी आहे ती, मीच घेणार आहे.
घे, मला काय, माझ्याकडे आहे माझी गुलाबी.
दोन ब्लँकेट, ही गुड्डूची ब्लँकेट आहे, ही एवढी मोठी ब्लँकेट आहे का त्याच्यामध्ये दहा गोधड्या ऐकतील, एवढी मोठी जाड आहे.
मग कसली थंडी वाजते त्याच्यात? नाही काय वाटत.
थंडीच वाजत नाही. मी बाबा साधी एक सिंपल पातळ माझी ब्लँकेट एकदम पातळ.
हम्म, म्हणून रात्री ओरडत बसते, फॅन बंद कर, फॅन बंद कर.
ई, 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 अशी अशी करते.
थंडी वाजते बाई, थंडी वाजते.